त्यांच्याशी बोलत असताना तुम्ही वरती मराठी बोलू शकत नाही अशा पद्धतीचा त्यांनी त्यांना स्टेटमेंट केलं इंटरनल वार्ता करायला ते तकलीफ होणार मग त्यांनी असं का म्हटलं ते बरोबर नाही ते आमच्याकडे लेखी तक्रार राहिलेली आहे साहेबांच्या ऑफिसला म्हणून आम्ही इथे आलेलो हा विषय सगळे लोक काम करतात आता मी आणि हे मीटिंगला वेगळं काम असतं पण आता आम्ही इंटरनल वार्ता काहीतरी करते बरोबर बसायला करायला तुम तुम्हाला ज्या लँग्वेज मध्ये बोलायचं तो आमचा प्रॉब्लेम नाही मी माझ्या सहकार्याशी मराठीत का नाही बोलू शकत बोलू शकत कोण मला मराठी बसली तर मुंबई महाराष्ट्रात ही तकली अशी कंप्लेंट आहे माझ्याकडे रिटर्न तुम्ही विचारा एचआरएनडीसीची माहिती नसेल ना तर घ्या मुंबई महाराष्ट्रात मराठी यायलाच पाहिजे सॉरी ह्या अॅटिट्यूडने वागताय त्या लोकांशी याचा अर्थ सर सॉरी आता माझी तुमच्याकडे डिमांड आहे तुम्ही ह्यांना कामावरून कमी करायचं कळलं का आणि चांगला मॅनेजर अपॉइंट करायचा सॉरी तुमच्या कंपनीच्या बाहेर ना आंदोलन घेणार आता आम्ही कळलं का हे जे बोलतायत ना ह्याच्यावरून मला कळतंय की ते काय चालत असेल आणि काय दावं असेल तुम्ही लोकांना समजा स्वतःचा अॅटिट्यूड आणि एकाची कंप्लेंट नाही अनेकांची कंप्लेंट आली आहे ग्रुप डिस्कशन ग्रुप डिस्कशन सॉरी तुमचे सिनियर पर्सन इथे बसलेत ना आम्ही डिस्कशन करतोय ना सर आम्ही आम्ही सोडले काही सेरी तुमच्याशी कसं बोललो आता आम्ही व्यवस्थित बोललो ना अॅटिट्यूड काय होता बोलताना जर का हा ऍटिट्यूड आमच्यावर असेल तर ह्यांचा अॅटिट्यू ना तो काम करतो हे असे एम्प्लॉय ना तुमचे आणि ते सिल्स आम्हाला समजवायचं प्रेमाने निवेदन वाईट वाटलं असेल सॉरीची गरज नाही पडत सॉरी सॉरी नाही बोलता पोलाइटली बोलतोय त्यांना एवढा माझा आपण वार्ता चालू केली माझ्या रिस्पॉन्स तुम्ही काय होता आता बघा तुम्हाला डायरेट झालं म्हणून आता त्याला मी त्याला मी कंट्रोल कसा करतो करा ना तुम्ही सिनियर तुम्ही सांगितलं तसा त्या नंतर मी बघू की त्याला काय करायचं ते

मला भेट द्यायचा अभ्यास पण केलाय सगळं माझं मराठी भाषेचा अपमान सहन होणार नाही कामगारांशी एम्प्लॉईशी वागताना तुम्हाला मराठीचं भान ठेवून वागलं पाहिजे आणि माझी भाषा मला बोलू द्यायची एकदम आम्ही मराठी बोलतो म्हणून मला कामावरून काढायचा जर प्रयत्न केला तर हा फोटो लक्षात ठेवायचा